मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भुसावळमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज वोटिंगचा दिवस आहे, मात्र आपण MH19 न्यूजच्या माध्यमातून पहिली रिपोर्ट आपल्यापर्यंत आपण सादर करणार आहोत. आतापर्यंत आम्ही भुसावळ शहरातील 10 ते 15 बूथाची आपण या ठिकाणी कव्हरेज केलेली आहे. मात्र जी संख्या आपल्याला त्या ठिकाणी बघायची होती, जे उत्साह नागरिकांमध्ये आपल्याला बघायचा होता, तो मात्र अद्यापपर्यंत आपल्याला दिसून आलेला नाही आहे. एक भाग जर आपण बघितलं की खडका परिसरात जर आपण घेतले तर तिथले 4-5 बूथ जर आपण सोडलेत तर बाकीच्या बूथमध्ये आपल्याला जी संख्या पाहिजे होती मात्र ती संख्या आतापर्यंत कोणत्याही दुसऱ्या बूथवर आढळून आलेली नाही आहे. जी अपेक्षा होती, जी उत्साह होती विधानसभेची, ती मात्र कुठंतरी शांत झालेली दिसत आहे. की आपण आज बघू शकतात की 10:30 वाजता या ठिकाणी वाजत आहे आणि आतापर्यंत साधारणतः फक्त 12% मतदान झालेलं आहे. अंदाज आहे असा माझा की आपण जर म्हणू शकतात की 8 ते 12 एवढी संख्या मतदानाची संख्या झालेली आहे. पण नेमकं पुढं चित्र काय असणार आहे 12च्या नंतर, आता आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला पहिली रिपोर्ट आम्ही दाखवलेली आहेत. आपण बघू शकतात की जे बूथ नंबर आपण जर इकडनं घेतलं 258 असतील, 257 असतील, 62 असतील, 61 असतील, त्याच्यानंतर 104 असतील, 14 असतील, 16 असतील, बाकीचे जे बूथ आहेत तिथले आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून कव्हरिंग करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहात. आम्ही 12 वाजता आहेत, आम्ही तुम्हाला दुसरी रिपोर्ट सादर करणार आहोत. बाकीच्या गावांची ही खेडेपाड्यांची जे ग्रामीण भाग आहेत ते ग्रामीण भागाची सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत रिपोर्ट बघणार तुम्हाला दाखवणार आहोत. आपण MH19 सोबत जुळलेला राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.